हाय हॅलो, कसे आहात सगळे? तर मी तृप्ती तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आहे आमच्याकडची यात्रा. तसं बघायला गेलं तर आज नाही आहे, ही गेल्या 15 दिवसापासून आहे आणि आज त्याचा शेवटचा दिवस आहे. शेवटच्या दिवशी आम्ही उगवलो इथे. तर चैतन्य म्हणत होता चल मम्मी जाऊन येऊ जाऊन येऊ, पण काही यायला जमतच नव्हतं. तर फायनली आज आम्ही आलेलो आहो. पण इथे आल्यावर तेवढं छान वाटतं, खूप छान वाटतं. असं वाटतं ह्या पाळण्यात बसू, त्या पाळण्यात बसू, कुठल्या पाळण्यात बसू, पण बघूया आधी जरासं फिरूया आणि नंतर बसूया असं विचार चाललाय आमचं. तर चला पुढे. तर पुढे आल्यानंतर चैतन्य म्हणायला लागला मम्मी मला याच्यामध्ये जायचं आहे जम्पिंग स्टँडमध्ये. तर आम्ही त्याला किती समजावलं, रे बाबा त्याच्यामध्ये जाण्यापेक्षा आपल्या गादीवरतीच घरी उड्या मारल्या तरी होतील ना. तर नाही, त्याला त्याच्यामध्येच जायचं आहे, त्याला त्याच्यामध्येच एन्जॉय करायचं होतं. तर म्हटलं जाऊ द्या, ठीक आहे, त्याची इच्छा आहे तर जाऊया. तर त्याला पाठवलं त्याच्यामध्ये. तो खूप एन्जॉय करत होता, जाणून बुजून उड्या मारत होता, पडत होता. त्यांनी खूप एन्जॉय केलं त्याच्यामध्ये. हे बघा केवढं छान वाटतं, सगळे मुलं कशी उड्या मारतात. उड्या मारून झाल्यावर मग तो ह्या गाडीवर मध्ये बसला. त्याच्यासोबत रियांश पण आहे. रियांश पहिल्यांदा बसायला खूप घाबरत होता, पण दादासोबत जसा बसला तसा तो फ्री झाला. तो खूप एन्जॉय करायला लागला. नंतर तो हाय बाय करायला लागला. त्याची भीती कुठल्या कुठे पळून गेली. आणि लहानपणी अशा गाड्यांमध्ये बसण्याचा जो आनंद आहे तो कशातच नाही. पण तो खूप एन्जॉय करत होता. चैतन्यसुद्धा खूप एन्जॉय करत होता आणि <clears throat> सगळ्यांना हाय बाय वगैरे त्यांचं चालू होतं कंटिन्यू. त्याच्यानंतर पुढे आल्यावरती हे एरोप्लेन होते. हे पण खूप छान होते. याच्यामध्ये त्याला बसायला सांगितलं तर तो नाही म्हणाला. पुढे आल्यावरती आम्हाला ही ट्रेन दिसली. ही ट्रेन पण खूप छान दिसत होती अशी पण. त्याच्यामध्ये ती बसलेली छोटी छोटी मुलं एवढी एन्जॉय करत होती, खूप छान वाटत होतं ते पण. यांना म्हणालो बसताय का, तर चैतन्य म्हणाला नाही मम्मी नाही मी बसत आता. पण त्याच्यामधली पण मुलं बघा केवढी एन्जॉय करतात. अजून पुढे गेल्यावरती हे ब्रेक डान्स दिसलं. बघून एवढं छान वाटत होतं, कसं गरगर गरगर फिरत होतं ते. आणि त्याच्यावरती जे उभे राहिलेले जी त्यांची माणसं होती त्यांना बघून आम्ही आश्चर्यित होत होतो, कारण ती कशालाही न पकडता एकदम हाताची घडी करून व्यवस्थित उभे होते. आणि इथे त्याच्यामध्ये बसलेले ते घट्ट पकडून. पुढे गेल्यावरती होडी दिसली. होडीत बसायचा विचार होता, पण नंतर वाटलं की होडीने जर डायरेक्ट वरती ढगात नेऊन टाकलं म्हणजे झालं, कल्याणच झालं. <laughs> नंतर दिसला हा आकाश पाळणा. खूप छान वाटत होतं. याच्यात असं वाटत होतं आताच जाऊन बसू की काय नाही, पण नंतर वाटलं जर वरती गेल्यावरती लाईट बीट गेली म्हणजे झाली पंचायत, त्याच्यामुळे त्याच्यात पण बसलो नाही. फायनली याच्यामध्ये बसायचं ठरवलं ब्रेक डान्समध्ये. पहिला तर काय वाटलं नाही, नंतर खूप भीती वाटत होती. चैतन्य बाकी खूप एन्जॉय करत होता, तो तर उभाच राहिलेला. नंतर त्याला आम्ही सांगितलं बस रे बाबा, लागेल वगैरे कुठे, तरी तो बसतच नव्हता. नंतर त्याला सांगितलं स्पीड पकडलंय लागेल, तर तसा तो नंतर बसला बसला, पण तो खूप एन्जॉय करत होता, खूप ओरडत होता. त्याच्यानंतर स्पीड पकडल्यावर असं वाटत होतं की आता ह्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात फेकून देतात की काय नाही, पण भारी वाटत होतं. केसांची तर फार वाटच लागलेली, पूर्ण केस विस्कटून गेली होती. चैतन्य बाकी खूप ओरडत होता, खूप एन्जॉय करत होता. आम्ही बाकी घट्ट पकडून राहिलेलो, आम्ही काही <laughs> बोलत नव्हतो, काय नव्हतं. आम्ही त्याला उलट सांगत होतो चैतन्य शांत राहा, गप्प राहा, गप्प राहा, पण चैतन्य काय शांत नाही, गप्प नाही, काय नाही, तो ओरडत होता, खूप एन्जॉय करत होता तो. त्याच्यानंतर तिथून निघालो, थोडंसं खाल्लं पिल्लं आणि आता आम्ही निघालो घरी. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.